ग्रुप कर्मचारी बामणोली, मी पाणीपुरवठा कर्मचारी आहे. मी जेव्हा पंप हाऊसवर आलो, पंप चालू केला तर बघतो चालू होई नाही, म्हणून मी विहिरीकडे आलो. विहिरीकडे बघतो तर वायर चोरीला गेली होती. तर मी लगेच सरपंचाला आणि उपसरपंचाला, ग्रामसेवकला मी लगेच फोन करून कळवलं आहे.
दिला.
बामणोली ग्रामपंचायतीचं आज आपण पाहिलं तर दाजी कर्मचारी आहेत आमचे बामणोली ग्रामपंचायतीचे, चांगल्या प्रकारे काम करतात. वेळोवेळी इथे 2 टाईम सकाळ संध्याकाळ इथे असतात. आणि आज पाहिलं तर त्यांनी स्वतः पाहणी करण्यासाठी म्हणजे आपलं नळाचं काम म्हणजे लिकेज होतं. आज आपण पाहिलं तर शेतकरी कडधान्य पेरतात, त्याच्यामुळे काय होतं, चुकून नांगर फळी लागली जाते. त्याच्यामुळे ते कनेक्शन हे करण्यासाठी, लिकेज करण्यासाठी त्याला आम्ही त्याने आम्हाला वेळोवेळी म्हणजे संपर्क साधला. तर इथे आल्यानंतर पाहिलं तर आपला 20 HPचा पंप, त्याच्यातून जी वायर जाते सर्व्हिस वायर पंप हाऊसमध्ये, तर ते पाहिलं तर फक्त ती वायरच चोरीला गेलेली साहेब आमची. सरपंचांना कळवलं, भाऊसाहेब आपले आहेत ग्रामसेवक, त्यांना पण सूचना दिली. आम्ही ह्या ठिकाणी आलो, पाहणी केली, बघतो तर खरोखर ती विहीर ती वायर कट करून पंपामध्ये म्हणजे विहिरीमध्ये पण टाकले. म्हणजे इतकं कृत्य वाईट केलेलं आहे. ज्याने कोणी केले असेल ना त्याने असं करू नये, कारण आपण स्वतःला पण त्या पाण्याची समस्या आहे, दुसऱ्यांना पण आहे आणि पूर्ण ग्रामपंचायतीमध्ये जेवढे 3 गाव 3 वाड्या सर्वांना ही जल पोचली जाते. तर असं जे कृत्य कोण करत असेल त्यांनी करू नये.
मी बोलतोय, ज्यावेळी तुमची सर्व्हिस वायर कटिंग झाली ती जवळपास किती फूट होती, किती मीटर होती?
ते आता पाहिली तर आपण एक 40 मीटर आहे, 30 मीटर आपण लावली जाते. 10 मीटर कशासाठी की दोन्ही मसरीचे जे हे आहेत मशनरी, त्याच्यातून पण आपण जॉईन केली जाते ना, त्याच्यासाठी 40 मीटर ही वायर असते.
तुमचा हा पाणी पुरवठा किती गावांना पुरवठा जातो?
आता बामणोली ग्रामपंचायत अशी आहे की 3 गाव म्हणजे बामणोली, मांगवली, करमजे आणि 3 वाडे आहेत, एक आदिवासी, 2 आदिवासीवाडी आणि एक बौद्धवाडी.
तिथं
आज सकाळी 5 तारखेला सकाळी आमचे कर्मचारी दिलार आजी करकरे यांनी मला फोन केला. त्यातून त्याने असं सांगितलं की भाऊसाहेब, आपल्या मी पाणी चालू करण्यासाठी गेलो असता पंप चालू होत नाही म्हणून मी विहिरीकडे बघायला आलो. आणि तिथे पाहिल्यानंतर आपली जवळजवळ 40 मीटर वायर डायरेक्ट कट करून चोरीला गेलेली आहे. त्या संदर्भात आम्ही सरपंच मॅडम, उपसरपंच साहेब यांनी स्वतः प्रत्यक्ष पाहणी पण केली. त्या संदर्भात आता ज्यांनी कोणी कृत्य केलं ते अतिशय निंदनीय, त्यांचा आम्ही निषेध करतो आणि याबाबत पुढील कारवाई ताबडतोब व्हावी.
आपल्याला कोणावरती संशय आहे का?
तर तसं संशयित म्हटल्यानंतर अजून आमच्या कोणा निदर्शनास आढळले नाही, पण त्याची चौकशी झाली पाहिजे.
ज्यावेळी चोरी झाली तो म्हणजे काय टायमिंग काय होतं, तुम्हाला असा अंदाज आहे का?
तर कर्मचाऱ्यांनी मला सकाळी फोन करून सांगितलं की ते रात्रीच्या सुमारास झालेले आहे.
कोणत्या तारखेला?
4 तारखेला रात्री.
4 तारखेला रात्री, म्हणजे अंदाजे 12च्या नंतरच होऊ शकतं ना?
हो, शक्यतो त्याच टायमाला.
ठीक.